नमस्कार, मी सूर्यकांत विश्वासराव, अध्यक्ष, मराठवाडा शिक्षक संघ, आपणास नम्र आवाहन करतो की विनाअनुदानित कृती समितीचे उपाध्यक्ष माननीय खंडेरावजी जगदाळे सर मागील 12 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन कोल्हापूर नगरीमध्ये करत आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उद्या 5 सप्टेंबर 2024 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व माध्यमाच्या शाळा बंद ठेवून रस्ता रोको करण्यात येणार आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मराठवाड्यातील सर्व शिक्षक प्राध्यापकांनी व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपापल्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी यांना पाठिंब्याचं निवेदन द्यावं आणि या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे असे नम्र आवाहन या ठिकाणी करतो. या आंदोलनामुळं, अन्नत्याग आंदोलनाची व्याप्ती वाढल्यामुळं सरकारवर खूप मोठा दबाव निर्माण झालेला आहे आणि या ठिकाणी सरांना अनेक पक्षाचे पदाधिकारी असतील, आमदार असतील किंवा प्रतिनिधी असतील, या आंदोलनस्थळी भेट देऊन अनुदानितचा टप्पा नाही तर 100% अनुदान देण्यासाठी शिफारस करण्यात येईल आणि लवकरच GR निघेल अशा प्रकारचं आश्वासन त्यांना देण्यात आलं आहे आणि ते मिळालंच पाहिजे. आणि जर मिळालं नाही तर या 5 सप्टेंबरनंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन अधिक मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र करण्यात येईल.